तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. सलाम आहे त्या पावसाचा शोध लावणाऱ्या माणसाला, कारण की पावसाचा जर शोध लागला नसता अर्पिता, मला काय म्हणायचं, आपल्या प्यायला पाणी पुरलं नसतं.
होय अहो, खरंय खरंय खरं.
कुठलं पाणी आणायचं होतं, बरोबर का? मग
आता हिरीलाही तर पाणी असतंय, पाऊस आहे म्हणून.
हा,
आणि पाऊस नसता सगळं हिर कोरडी पडली असती, सगळं ढग कोरडं पडलं असतं, ढगात तर पाणी कुठून पोहोचवायचं होतं.
अगं ढग कुठं कोरडं पडते का अर्पिता?
मग पाऊस नसता पडला असतं तर काय झालं असतं?
होय अगं, तू म्हणते ते पण बरोबर आहे.
मग
तर मित्रांनो, काय करावं लागलं असतं आपल्याला जर पाऊसच पडला नसता तर?
जमिनीत सुद्धा पाणी राहिलं नसतं मग.
हो अर्पिता, तू म्हणते ते खरं आहे अगं, तुझं डोकं लय चालतंय बघ अर्पिता.
हा, मग तीच म्हणते की मी, पाणी कुठं बघायला राहिलं नसतं, हांड्यात सुद्धा पाणी नसतं राहिलं, जारला पण पाणी मिळालं नसतं बघा.
हा पण होय अर्पिता, मला काय म्हणायचंय, कुठंच पाणी राहिलं नसतं बरोबर का?
हा,
पण माणसाने कुठं नाही कुठं कशाचा तर शोध लावलाच असता की. पण
शेवटी माणसं तोंडातलं पाणी काढून पिली असती.
तोंडातलं पाणी कसं काढायचं आता?
आता गुलाबजामुन म्हणलं तुमच्या तोंडाला पाणी सुटतं का नाही? ती पाणी पिली असती आणि गप बसली असती माणसं.
हो बराबर आहे. तशी माणसं लय हुशार आहेत ना अर्पिता.
पण कधी कशाने टिपली असती?
होय अगं, ती पण अवघडच गोष्ट आहे तू म्हणते ती.
तर काय केलं असतं काय नाही ते कमेंट मध्ये आता तुम्ही सांगा. आमचं एवढं डोकं चाललं, आता पुढचं तुमचे तुम्ही बघा,
तर बघा मित्रांनो, काय आठवलं तर सांगा कमेंट करून तेवढं.
सांगा.
आमच्या अर्पिताच्या डोक्याला तेवढं शांत होईल डोकं, म्हणजे जरा आराम झोप लागेल माहिती झाल्यावर.
तुम्ही कमेंट केली म्हणून.